हाय, नमस्कार. आज संध्याकाळी आत्या आली होती.
नाही, व्हिडिओ मध्ये नाही होत. व्हिडिओ म्हणजे आपण असतो तसंच.
आत्याच्या मुलीने माझा रूम बघितला नव्हता,
व्हिडिओ मध्ये नाही होत.
तर ती आली, तिच्याबरोबर आत्याही आली. खूप बरं वाटलं. आत्या, मावशी यांचं आम्हाला खूप प्रेम मिळालं. आता पुढच्या पिढीला काय हे शक्य नाही आहे मावश्या, आत्या, काका, मामा असणं, कारण हम दो हमारे एक असं असणार आहे त्यामुळे. आणि आज ना माझ्या मुलाने बटर गार्लिग चिकन बनवलं, ते दाखवतोय.
सगळं चिकन आपलं सगळं लावून वगैरे ठेवलं चिकन थोडंसं.
आता चिक थोडंसंच चिकन होतं, थोडं राहिलं होतं. मग आता काय काहीतरी असं टाइमपास, मग त्याने बटर गार्लिग चिकन बनवलं. भरपूरशी अशी लसूण सोलून घ्यायची, शिवाय ही लसूणीची पात आहे, लसूण भरपूर घ्यायचा. आणि हे वेगवेगळ्या कलरच्या शिमला मिरच्या आहेत. तुम्ही एकाच कलरची आपली हिरवी मिळते ती घेतली तरी हरकत नाही, काही बदल होत नाही.
बटर आणि तेल ते.
हम्म बटर आणि थोडं तेल टाकायचं. डायरेक्ट टाकू चिकन
अरे, चिकनला पाणी राहू दे ना, वरचं काढून ठेव.
असं टाकतो ना.
हम्म.
आता या चिकनला मीठ आणि आलं लसूण, तिखट, हळद काही लावून ठेवा. असं म्हणजे फक्त मीठ आणि हळद जरुरी आहे, ती लावून ठेवा. आलं लसूण ते लावलेलं आहे. चिकन अगदी जास्त असेल तर हरकत नाही, भरपूर घ्या.
सगळं चिकन काढून फ्राय करायचं.
आणि हे आता फ्राय होते, छान मस्त फ्राय होते. चिकन काय एक तर छान बारीक कापलेलं आहे, त्यामुळे पटकन फ्राय होतं.
हा, दिसतच नाही का?
आता बघू काय करतोय.
चिकन झालं का फक्त? हे तू करून घे व्हिडिओ.
थांबा दे.
हां, हो, गरम आहे थोडे.
झालं. हम्म,
हां, आता कर.
झालंय, शिजलंय.
आणि तू बोलताना बोलू शकतेस ना.
हम्म हम्म तर छान मस्त झालं.
चेक कर असं चिकन जरा.
चला, थोडासा मका पण उकडवून टाकलाय. पुन्हा तेल घालून, बटर घालून हे सगळं टाकलंस ना?
हां, थोडंसं वेजी सॉते करून घ्यायच्या.
अच्छा,
हां, थोडं एकदम कच्चा नाही लागल्या पाहिजे ना, म्हणून.
हम्म. आजचा आमचा कुक कधी मी कधी तो असा असतो, कधी सुनबाई.
चिकन कमी आहे म्हणून आपण भाज्यांनी जरा वाढवलंय, तर थोडंसं आपलं खायला भर.
भाज्या वाढवल्या. हा हा, चिकन कमी आहे म्हणून थोडं भाज्या वाढवल्या.
हम्म.
चिकन जास्त असतं, थोड्याशा भाज्या घातल्या तरी चालतात.
हम्म.
आता काय टाकलं, थोडं बटर टाकलं आणि तेल बटर घेऊन छान भाज्या फ्राय करायच्या. वरून थोडंसं बटर घालायचं, मस्त अशा भाज्या हलक्या फ्राय करायच्या. गार्लिक बटरची डिश आहे त्यामुळे भरपूर गार्लिक घालायचं आहे.
त्यात ब्रोकोली असेल तरी चालतं.
आता ह्या भाज्या छान फ्राय होत आहेत. थोडंसं वरून मीठ घातलं, कारण आपलं बटर जास्त घेतो त्यामुळे मिठाचं प्रमाण सांभाळून कर. हा
सगळं नंतर एकत्र टाकायचं ना.
हम्म हम्म नंतर पुन्हा सगळं एकत्र करायचं आहे ना.
हां, जे काय असेल सगळं, काही करपलं नाही पाहिजे.
हम्म
नंतर करपल्याने सगळं बरबाद होतं.
हम्म पुन्हा बटर टाकलं, म्हणजे आता तीन वेळा झालं. चिकनसाठी थोडं बटर जरा जास्तच लागतं.
तेव्हा थोडंसं आता थोडंसं आता हे आपलं बटर गार्लिक आहे विथ वेजीस, तर थोडासा बटरच घ्यायचा.
हम्म आता हे हा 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 अच्छा
तेल पण थोडा टाकलं तरी चालतो, बट it's okay.
हा हा आता हे बटर छान मेल्ट झाले.
काय टाकायचं आपण
आता काय घालतोयस?
आता मेन इन्ग्रेडियंट
हा, हे गार्लिक, बटर गार्लिक chicken.
गार्लिक, कारण का आपण garlic With veggies.
Garlic किती आहे बघा.
गार्लिक तुम्हाला आवडेल तसं टाका, जास्त टाका कमी टाका.
ते बटर मध्ये फ्राय झालेलं गार्लिक ते कसं लागणार तुम्हाला वाटतच असेल ना कसं.
हां, सुंदर सुंदर.
नंतर ह्याची गरज आहे.
अगं ह्याचं काय चपातीवर आणलंय रे.
हे झालंय,
आता आपण सगळं फ्राय केलेलं घालायचं
सगळं टाकून द्यायचं ह्याच्यात,
मस्तपैकी.
कलरफुल एकदम.
हा कलरफुल पण दिसतंय पण छान. थांबा मला
आता ह्याच्यामध्ये टाकायचा ऑरिगॅनो,
मस्त दिसतंय पण छान. ऑरेगॅनो मस्त ऑरेगॅनो घातला.
थोडा ऑरिगॅनो, थोडी red chilli flakes,
Chilli flakes chilli flakes
हां थोडे रेड चिली फ्लेक्स गेले आणि मस्त
मस्त वास पण येतोय मस्त लसूणचा आणि थोडी काळी मिरी,
काळी मिरी आणि हलवत राहायचं, कारण का मग खाली तुमचा हा
मस्त काळी मिरी. अजिबात लागलं नाही पाहिजे जराही, मग ते त्याचा स्वादच बदलून जातो, टेस्ट <laughs>
नाही तर मग ते कारण का मग ते बर्न गार्लिक होतं, मग थोडा कडवटपणा येतो मग त्याने.
मस्त बघा असं ज्युसी. आपल्याला थोडं कॉर्नफ्लॉवरची यायला पण हे कॉर्नफ्लॉवर घेतलंय कशा, थांबा, थोडंसं हलकंसं गरम पाणी घालायचं, अगदी दोन तीन चमचे होतील असं थोडं गरम पाणी.
गरम पाणी टाकायचं आहे तुम्ही जरा पाणी चालू करा
म्हणजे भाज्या म्हणण्यापेक्षा आपलं आतलं चिकन आहे ना ते थोडंसं मऊसूत होईल, ते गार्लिकमध्ये खाताना असं छान वाटलं पाहिजे मऊ. हे बघा अगदी थोडं टाकले पाणी आणि थोडं पाणी कॉर्नफ्लॉवरमध्ये टाकले, थोडं एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतला.
आणि लाईक आणि सबस्क्राईब चॅनलला.
आता हे मस्त सगळं ते स्लरी घालायची.
त्याने
तू मी इकडे आली की हा हात लावतो मस्त मस्त.
जरा ते चांगलं असं ज्युसी जरा गाढ होईल असं. मग ह्याच्यावर तुम्ही ब्रेड थोडासा असा गरम करून गार्लिक ब्रेडवाला असं काही खाऊ शकता.
हम्म. हम्म.
आता पात, ओल्या लसणाची पात आणि ही तुमच्या ह्याची पात अशा एकत्र टाकून द्यायचं.
लसणाची पात. हा हा अच्छा हे लसूण नाही घालायचं.
लसूण नाही
ओके, लसूण आमच्या जेवणात
हा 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 आपलं मस्त बटर गार्लिक चिकन तयार आहे.
नाही नाही गप्पा बस
डन.
इतकं मस्त लागतं तुम्हाला सांगते, एकदा करून बघा, खूप छान लागतं. अगदी असंच डिशमध्ये घेऊन छान खाल. संध्याकाळच्या वेळेला टाइमपास असेल तरी चालेल किंवा जेवणासोबतही चालेल. बटर गार्लिक चिकन मस्त आणि झटपट, वेळही नाही लागला, बघितलात तुम्ही.
झालं ना.
चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.
बाबा, ग्लास नको ना दिसायला.
एवढं
टेस्ट करा. बाई, टोपी बिपी घातली बाबांचं कोणी.
लाईट लाव.